खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इच्छुक असणं गुन्हा आहे का? कॉग्रेस तिकीट देऊदे अगर नको, मी कॉग्रेसशी एकनिष्ठच: उद्योगपती सी.आर.सांगलीकर. मिरजेत आज विधानसभा मतदारसंघामध्ये मिरज तालुका आणि मिरज शहर कॉग्रेस कमिटीकडून पदाधिकारी आणि कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित केला होता. या संवाद मेळाव्यामध्ये उद्योगपती सी.आर.सांगलीकर म्हणाले, इच्छुक होणं हा गुन्हा आहे का? मी कॉग्रेसशी एकनिष्ठ आहे. मला कॉग्रेसनं तिकीट दिलं किंवा नाही दिलं तरी देखील मी कॉग्रेस सोडणार नाही, असं सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
म्हणजे एबी फॉर्म कट झाल्यानंतर देखील मी कॉग्रेसशी एकनिष्ठच राहिलो, कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर लढलो, पण तरी देखील दोन हजार एकोणीसला मला म्हणाले की कॉग्रेसचं चिन्ह मिळणार आहे, तुम्ही लढणार आहे का? मी म्हणलो नाही. आत्ताही तुम्हाला सांगतो, कॉग्रेसचं चिन्ह मिळत असेल तरच लढणार आहे, नाही मिळाला तर मी लढणार नाही. माझा विषय क्लिअर. आणि आत्ता तुम्ही जे लोक बोलता की एक दोन मिनिटामध्ये की मागासवर्गीय आहे म्हणून, इथे कोणाची दुर्लक्ष आहे पहिल्यापासून. हे जर जनरल राहिलं असता प्रत्येकजण कॉम्पिटिशन करून पुढे पुढे आले असते. इच्छुकांनी करायचं जे काय म्हणायचं, इच्छुक कुठे गेले? अरे इच्छुक का फक्त ह्याच मतदारसंघात आहेत का? दुसरीकडे इच्छुक नाही आहेत? म्हणजे काय होतं, इच्छुक असणं का गुन्हा आहे का? त्याची गोष्ट कधी विचार करता का तुम्ही? आणि काय करायला पाहिजे? आता जो इच्छुक आहे त्याच्यापेक्षा प्रत्येक गावातला सरपंच किंवा सोसायटीचे चेअरमन स्ट्रॉंग आहे. मला हे म्हणायचे आहे, जो सरपंच आहे तो स्वतःचं काम स्वतः करतात. ते पोलीस स्टेशन असू दे, तहसीलदार कचेरी असू दे, इच्छुकांपर्यंत कुणी येत नाही, येणार पण नाही, कारण की ते स्ट्रॉंग आहेत. तरी देखील मला एवढं सांगायचं आहे, आपल्याला सगळ्यांना मिळून आणखीन आता बोलता बोलता एक दोष गोष्ट झालं, मी एकच सांगतो, ते राष्ट्र आता कोणीतरी बोलले पण महाविकास आघाडीचे सर्व जे असतील, राष्ट्रवादीचे असेल, शिवसेनेचे असेल, अध्यक्ष लोकांनी तुम्ही इथं बसा, एक चर्चा करा, बाबा रे आपण सगळे मिळून एक देऊ, भांडायचं नाही. आपण म्हणतो की बा त्यांना सोडून आपण जिंकणं शक्य नाही आहे. ते शिवसेना आणि बी शिवसेना आणि राष्ट्रवादीला घेतल्याशिवाय जिंकणं शक्य नाही आहे. त्यासाठी जे काय करायचं असेल त्यांनाही विश्वासात घेऊ, टीका टिप्पणी करण्यापेक्षा विश्वासात घेऊन एक दिलाने जर आपण वरती कळू आणि आपल्याला तिकीट मिळवून देणारे विशालदादा, विश्वजित कदम साहेब, तो आपल्या कमिटीमध्ये नाही आहे. कमिटीमध्ये बंटी बंटी पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण आहेत, त्यांना आपण भेटलं पाहिजे की बाबा हे कुठल्याही परिस्थितीमध्ये मिरज मतदारसंघ आम्हाला सोडून घ्या. प्रत्येकांना त्यांचे त्यांचे झालेला असतो. म्हणून आपण जे सगळे उपस्थित आहे तिथं कॉग्रेस प्रेमीच आहोत. माझ्यासारखा एक बिझनेसमॅन दोन हजार चौदाला मिळाला ना सर, मी पण बी जे पी जायला पाहिजे होतं आतापर्यंत. बी जे पीत नाही झालो आम्ही, फक्त कॉग्रेसच्या पहिल्यापासूनच आहे, कॉग्रेसमध्येच राहणार आहे. कॉग्रेसने तिकीट देऊ दे नाही देऊ दे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, एवढं सांगतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.